धन्यवाद. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक श्री ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूज धाराशिव या ठिकाणाहून लाईव्ह येत आहे. अतिशय संवेदनशील बातमी घेऊन येत आहे, जेणेकरून सकल मातंग समाजाच्या 32 संघर्ष योद्ध्याने गेली 30 ते 35 वर्षापासून संघर्ष केला, त्याला आता कुठंतरी यश मिळत असल्याचं दिसून येत आहे. मुंबई सकल मातंग समाजाच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती स्थापन करण्यात आली आहे. त्या समितीने देशातील इतर राज्याचा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संदर्भात अभ्यास करून दिनांक 30/8/2024 रोजी सामाजिक न्याय विभागाचे सचिव माननीय श्री विजय वाघमारे साहेब यांच्याकडे अ ब क ड वर्गीकरण संदर्भातील अहवाल मंत्रालयाच्या कॅबिनेट दालनात सादर केला. त्या प्रसंगी समितीचे सदस्य समाज कल्याण आयुक्त माश्री बकेरिया साहेब, उपसचिव माश्री बागुल साहेब, बार्टीचे महाराष्ट्राचे महासंचालक माश्री सुनील वारे साहेब, आमदार सुनील कांबळे, आमदार माश्री नामदेव ससाने, माश्री मधुकर गायकवाड, माश्री मारुती वाडेकर या संघर्ष योद्ध्यांनी लढाई जिंकली म्हणायला काय हरकत नाही. श्री मधुकर गायकवाड, मारुती वाडेकर, श्री मच्छिंदर सकटे या सर्व सदस्यांनी अ ब क ड वर्गीकरणाचा अहवाल सादर केला. सर्व समिती सदस्याचे हार्दिक आभार. समितीचे आभार मानण्यासाठी सकल मातंग समाजाचे माननीय आमदार <clears throat> माश्री रामभाऊ गुंडिले, समन्वयक सकल मातंग समाजाचे बाबूराव मुखेडकर, ॲडव्होकेट राम चव्हाण, पंडित सूर्यवंशी, सुरेश साळवे, रणधीर कांबळे, शंकर कांबळे, झोंबाळे साहेब, राजेंद्र आडगाळे, युवराज साठे, विठ्ठल गडीकर, रमेश शिंदे, बबन सूर्यवंशी इत्यादी मातंग समाज बांधव आभार मानण्यासाठी मुंबई मंत्रालयामध्ये उपस्थित होते. या अनुषंगाने या उपवर्गीकरणाची मोठा सिंहाचा वाटा या 32 सदस्यांनी घेतलेला असून त्यामध्ये सकल मातंग समाजाचे सुरेश साळवे, वाडेकर साहेब यांनी अतोनात परिश्रम घेतलेले आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि काही बातम्या असतील ते आमच्या महाराष्ट्र न्यूज.कॉमवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा काकासाहेब येडके.